नमस्कार, मी आकांक्षा आणि तुमचं स्वागत करते InfoWariच्या या व्हिडिओत. झारखंड मुक्ती मोर्चाचे विधिमंडळ पक्षनेते चंपई सोरेन यांनी शुक्रवारी झारखंडचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. राजभवनात झालेल्या कार्यक्रमात राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी त्यांना मुख्यमंत्रीपदाची शपथ दिली आहे. प्रत्येक राज्यात एक वेगळंच महानाट्य आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातील एक अंक म्हणून आपण झारखंड या राज्याकडे पाहत आहोत. तसे आता कोणत्याही जनतेला असं राजकीय नाटक नवीन नाहीये. मागच्या आठवड्यातले बिहारचे नाटक यातील नेते अभिनेते कोण होते ते आपण पाहिलंच. झारखंड राज्याचे नेतृत्व करण्यासाठी आता सदुसष्ट वर्षांचे आदिवासी नेते असलेले चंपई यांना राज्याचे बारावे मुख्यमंत्री म्हणून शपथ देण्यात आली. पूर्व सिंगभूम, पश्चिम सिंगभूम आणि सराईकेला खरसावा जिल्हे मिळून होणाऱ्या झारखंडच्या कोल्हान भागातील ते सहावे मुख्यमंत्री आहेत. सामान्य शेतकरी ते थेट सर्वोच्च नेते अशी चंपई सोरेन यांची सध्या ओळख आपल्याला पाहायला मिळते. कष्टकऱ्यांच्या घरातून आलेले आणि कधी शेतात राबणारे हात आता झारखंडच्या भविष्याची दिशा ठरवणार आहेत. अर्थातच चंपई सोरेन यांच्याकडून जनतेला अपेक्षा देखील तितक्याच आहेत. अपक्ष म्हणून विधिमंडळात झालेला प्रवेश, जेमतेम मॅट्रिक पर्यंत शिक्षण आणि तेव्हाच्या अखंड बिहारच्या सराईकेलामधून पोटनिवडणूक लढवत त्यांनी विधिमंडळात प्रवेश केला होता. पुढे दोन हजार पाच मध्ये त्यांनी सराईकेलातून विजय मिळवला होता. त्यानंतर त्यांच्या कारकिर्दीमध्ये दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुका ते त्याच मतदारसंघातून निवडून आले होते. अर्जुन मुंडा यांच्या मंत्रिमंडळात ते दोन हजार दहा ते दोन हजार तेरा या काळात कॅबिनेट मंत्री म्हणून कार्यरत होते. तर दोन हजार एकोणीस मध्ये सरकार स्थापन केल्यानंतर हेमंत सोरेन यांच्या मंत्रिमंडळात देखील ते अन्न आणि नागरी पुरवठा खात्याचे मंत्री होते. झारखंडमधील जनता असं म्हणते की चंपई सोरेन ही एक जिवंत यशोगाथा आहे. एक सामान्य शेतकऱ्याची आणि धडाकेबाज नेत्याची ही कहाणी राज्यात आलेल्या राजकीय वादळामुळे सत्तेच्या केंद्रस्थानी आली हे सगळ्यांसाठी आश्चर्यच आहे. वेगळ्या झारखंड राज्याच्या निर्मितीसाठी नव्वदाव्या शतकात एका देशव्यापी आंदोलनाने पेट घेतला होता आणि त्याच काळात चंपई सोरेन यांना झारखंड टायगर ही उपाधी मिळाली होती. त्यानंतर दोन हजार मध्ये तीन राज्यांची निर्मिती झाली, त्यात वेगळा झारखंड तयार करण्यात आला. सध्या ते राज्याचे बारावे मुख्यमंत्री म्हणून आपली धुरा सांभाळतील. हेमंत सोरेन यांनी सुरू केलेल्या कल्याणकारी योजना आम्ही पुढे नेऊ, मी झारखंडच्या विकासासाठी वचनबद्ध आहे, असं चंपई सोरेन यांनी शपथविधीनंतर सांगितलं. चंपई सोरेन यांच्या नेतृत्वाखालील आघाडी सरकार पाच फेब्रुवारी रोजी शक्ती परीक्षणाला सामोरे जाईल, असं मंत्री आलमगीर आलम यांनी शुक्रवारी मंत्रिमंडळाच्या बैठकीत सांगितलं. त्यामुळे आता बहुमत सिद्ध केल्यानंतर चंपई सोरेन हे सरकार स्थापन करू शकते. अशाच वेगवेगळ्या राजकीय घडामोडींसाठी आमच्या InfoWari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.